10 दिवस चाललेल्या हिवाळी अधिवेशनाला विरोधकांनी जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून शून्य ठरवलं. अधिवेशन संपल्यानंतर आपली प्रतिक्रिया देताना विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले की विदर्भासह राज्यातील जनतेच्या कुठल्याच प्रश्नांना सरकारकडून योग्य आणि अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. सरकारनं केवळ तोंडाला पानं पुसण्याचं काम केलं आहे, असा आरोप केला.
एकूणच राज्यातील जनतेची बोळवण करण्याचं काम आणि केवळ पाडापोडीच्या राजकारणावर आणि तीन राज्यामध्ये सत्ता आल्यामुळे हे सरकार मस्तीमध्ये आणि गुर्मीमध्ये वागत होतं. हमारा अभी कोण क्या कर सकता है अशा आविर्भावात या सरकारने हे अधिवेशन रेटून नेलं. विरोधक म्हणून संख्येने जरी कमी असलो तरी सरकारला मात्र अनेक निर्णय घेताना आम्ही आमच्या आयुधाचा वापर करून त्यांना भाग पाडलं, हेही तेवढंच खरं आहे. त्यातून अनेक प्रश्नाला जरी काही प्रश्नाला न्याय मिळाला तरी अनेक प्रश्न मात्र अनुत्तरित आहेत आणि ही परिस्थिती सरकारवर आम्ही आणली.